Shoot members. खूप सुंदर हा निसर्ग आहे. तर आता आम्ही पारोळलाच आहोत, एक शॉर्ट फिल्म बनवतोय.
अरे आलं नाही, आता स्टार्ट झालं.
अरे किती आतमध्ये जंगलात गेली आहेत. पारोळचा निसर्ग लय भारी आहे. तर शूट मेंबर आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आज आमचा एक शूट आहे. कोकणी किनारा. गाडी दोन आणि तीन, आम्ही तीन गाडी घेऊन आलेलो आहोत शूटला.
या सेल्फी काढूया ना.
मेंबर्स, शूट मेंबर्स किती टाइम? तर मित्रांनो, एक आता आम्ही एक शूट करत आहोत, तर आमचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चलो जल्दी आ जाओ, लवकर या. तर मित्रांनो, आता आलेला आहे शूटसाठीच. आता सकाळचे 8:15 झालेले आहेत. तर मित्रांनो, आता फायनली आम्ही शूटसाठी आता पोहोचलो आहोत जवळ. तर बघा किती वातावरण खूप भारी आहे. पारोळ वज्रेश्वरी. तर मित्रांनो, हा पारोळ गावचा रस्ता एक नंबर आहे बघा.
सेल्फी काढतोय काय?
नाही, व्हिडिओ. हा स्टँड असा घेत ब्रो. बॅग माझ्याकडे दे. हा, पकडले बॅग. का रे, आम्हाला रोड भारी आहे रे. अयो, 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 अयो. उतरतो उतर. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने इथे रोड संपलेला आहे. <laughs> हायवे संपलाय. हायवे काय मोठा हायवे बघ, डायरेक्ट खाडीत गाडी आलेली आहे आमची.
हा.
आणि पाणी होतं तेव्हा.
हा.
आता पाणी नाही, पाणी आटला.
पाणी आटला.
घुसवला.
इकडे आम्ही इकडे होतो वरती, पण पाणी होतं.
स्पीड ब्रेकरला अचानक उडाली भेस यार.
और इधर वाड़ा फेंका हुआ, पानी कुछ नहीं है, पूरा सूखा सूखा कोरा है.
ही बे कोण पाडला कोण? वास येतोय बघ ना.
अरे थांब रे का जरा 2 मिनिटं जरा फ्रेश.
याच्यावरती ना, बापरे, हा ब्लॉक टाकलाच पाहिजे आज. तर फायनली शूटसाठी आता आम्ही शूटला पण वातावरण भारीच आहे. इथे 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 पार्टी करण्यासाठी जागा मस्त आहे इथे आणि इथं पार्टी झालेली ऑलरेडी. असिस्टंट कमॉन बोलतो. चलो कमॉन. पीठ वाटतो इथं तांदळाचं पीठ पण सांडलंय जाम. मित्रांनो, वातावरण भरपूर भारी आहे इकडं. तर बघा काय भारी वाटतं. फर्स्ट टाइम आलो मी पारोळला. हे पारोळ गावामध्ये जंगलात आहे मी आता. पाणी आटलं जाम.
आणि आटलं तिथे आयला पाऊस जाऊन जमाना झाला, तर आता कसं पाणी करतोय? ऑटोवाली पाहिजे होती रे, कडक वाटला असता.
बटन दाबला की बाहेर
फायनली शूट
हा नाही, तसं नाही अरे, म्हणजे ते सेल्फी स्टिकला कसं येतं, बटन दाबला का व्हिडिओ चालू, कसं पाहिजे होतं.
ते आणल्यावर
शूट
काय नाही तेवढं
शूट
आता थांब.
आता मयूर आजा.
मयूर राजा.
झालेला आहे.
हा ते टीम.
पूर्ण नाही गेली, थोडीशी एंट्री फक्त. इथं बरं पडेल रे. पहिले गाडी कुठे घुसवलं दाखवतो.
इकडे इकडे टाकला.
हो, या झाडांमध्ये.
तर शूटचा लास्ट सीन बाकी आहे.
ए, या ना जरा तुम्ही इकडे या ना. त्याची चार्जिंग संपली. या ना. ए, जा ना.
लास्ट शॉर्ट फिल्म बाकी आहे.
जुबा पान मसाला.